हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? छानच असाल तुम्ही सर्वजण. आज सहजच एक ब्लॉग घ्यायचं ठरवलं, कारण आज प्रियेशचा उपवास आहे, मंगळवार त्याचा उपवास असतो. तर त्यानिमित्तानंच मग छोटासा ब्लॉग घ्यायचं ठरवलं. प्रियेश इथे मला मदत करतोय, हेल्प करतो आहे. प्रियेश काय कर, हाय, बटाटे सोलतो आहे तो. त्याला बटाटा सोलायला सांगितलं त्याचा उपवास असल्यामुळे. आणि ते शेंगदाणे सुद्धा भाजून घेणार आहे आता. आणि मी ते साबुदाणा भिजू घातलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे साबुदाणा साबुदाणा भिजू घातलेला आहे. हे मटकीची उसळ केलेली होती, आमच्यासाठी केलेली आहे. आणि हे मी इथे भाजी केलेली आहे, ती छान भाजी झालेली आहे मस्त. ही भाजी कशाची आहे मी तुम्हाला सांगेल नंतर त्यासाठी. तर आणि प्रजित झोपलेला आहे, प्रजित झोपला आहे त्यामुळे मला सगळे कामं सुचते आहे, नाहीतर मला काही कामं सुचत नाही. बघू शकता कसं झोपलेला आहे तो, गोंडस बाळ झोपलेला आहे माझं. तर तो झोपला आहे त्यामुळे मी सगळे कामं करू शकते. तर चला तर आता त्याला उसळ बनवून देते. ॲप्रॉन घालते आहे. ॲप्रॉन घातलं की काय होणार की कपडे खराब होत नाही. विशेष म्हणजे आपण कणिक वगैरे मळतो, अजून परत अजून काही भाज्या वगैरे कट करतो, तर त्याचा जो रस वगैरे असते भाज्यांचा, काही फोडणी वगैरे असते, तर ते फोडणी काय होतं अंगावर येतं, मग कपडे खूप त्रास होतो आणि त्याचे डागसुद्धा निघत नाही. तर त्यामुळे मी हे असं ॲप्रॉन घालते आहे. तर चला तर आता मी उसळ बनवते. तिथे प्रियेश करून राहिलेला आहे आणि मी ते दाणे भाजून घेते आहे. थोडं दाण्याला थोडंसं हे लागलेलं होतं, त्याला ऊन दिलेली होती आणि त्याच्यामुळे मग आता दाणे भाजून घेतले. भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये दाणे भाजून घेतले की थोडं कसं होतं की आपल्यालाही थोडं सोपं जातं, कारण दाण्याचा कूट करून ठेवतं. परत भाजीमध्ये वगैरे असं वापरायला कधी कधी आपण सहसा मेथीच्या भाजीमध्ये वगैरे कोणी कोणी आमच्या विदर्भात तर नाही वापरत मेथीच्या भाजीमध्ये. मेथीची भाजी सहजच असं कांदा वगैरे टोमॅटो वगैरे घालतं, पण काही काही ठिकाणी दाण्याचं कूट वापरलं जातं. तर मी दाण्याचा कूट आपल्या याची गवारखल्ली वगैरे असते त्याच्यासाठी वगैरे वापरते, बाकी कोणत्या भाज्यांमध्ये मी दाण्याचा कूट वापरत नाही. गूळ फुटते आहे, गूळ आहे याच्यामध्ये, गूळ फोडत आहे. बापरे, हा गूळ काही फुटून नाही राहिलेला आहे, जब्बर आहे वाटते गूळ, फुटूनच नाही राहिलेले. आता एवढा मोठा दणका घेते काढ. चला आता हा गूळ आपण, अरे परत नाही फुटलं.
दाखव मी पुढं.
नाही थांब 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 रे एक मिनिट, कापड आपला गॅसचा ओटा फुटून जाईल पिऊ.
तेव्हा एका दणक्यात फोडून देत होतो मी.
आता गूळ फुटलेला आहे, तर चला प्रियेशला देते हे गूळ शेंगदाणे, मी त्याला खायला देते. घे, Thank you.
एवढा मोठा गुड. Thank you thank you.
तुम्ही पण खाता? किस आहे हे, मागच्या वर्षी मी आलूचा किस बनवून ठेवलेला होता, बघू शकताय असा किस आहे हा आलूचा. तर हा बटाट्याचा किस आता मी थोडंसं शेंगदाणे खातो का? कसा मचर मचर शेंगदाणे खाऊन मचर मचर शेंगदाणे खातोय. आपण लहान असताना ना उपवास असायचं की असं वाटायचं की आईचा उपवास आहे तर आपल्यालाही जास्त प्रमाणामध्ये मिळेल उसळ जास्त, कारण उसळ त्यावेळेला त्या दिव त्या दिवसांमध्ये कसं उपवासाच्या दिवशीच उसळ बनायचं. आता तसं नाही राहिलं, आता मुलांना आवडतं तर आपण कधीही बनवून देतो उसळ. पण त्यावेळेला असं व्हायचं की आई जशी बद जेव्हा उपवास असायचा तेव्हाच आपण उसळ खायचो आणि आपला उपवास आहे म्हटलं की आपल्याला असं वाटायचं की आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला उसळ मिळेल वा, अशी आपली इच्छा असायची. आई तशी तिच्या ह्याच्यातून द्यायची, पण आपण उपवास म्हटलं की आपल्याला जास्त खायला मिळेल असं आपलं ध्येय होतं, असं आपलं उद्दिष्ट असायचं. तर तुम्हाला तुमच्या ला बालपणीच्या आठवणीमध्ये असं वाटतंय का ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चला तर उसळ सुरुवात करते. तर काही नाही, माझ्याकडे जिरं वगैरे नाही आहे, जिरं संपलेलं आहे घरचं, म्हणून हिरव्या मिरच्या चवलेल्या आहेत त्या तशा टाकते आता. आणि त्यामध्ये टाकते हा बटाटा, धुवून ठेवलेला हा बटाटा आहे तो टाकून देते याच्यामध्ये. जस्ट त्याला फ्राय केलेला आहे. साधं सुद्धा उसळ बनवते आहे, कारण खूप काही बनवत नाही मी, असा उकडला बटाटा वगैरे उकडलेला नाही, असं साधंच बनवते आहे. याच्यामध्ये मीठ वगैरे घातलं, मीठ घातलं की काय होणार की पोटॅटो आहे जो बटाटा घातलेला आहे तो लवकर शिजून येतो. चला इथे मीठ घातलं, थोडा वेळ शिजू देऊया याला, झाकून ठेवते तोपर्यंत. उसळ होते, बटाटा होते तोपर्यंत मी इथे साबुदाण्याची उसळ बनवून ठेवते. शेंगदाण्याची भरड करून घेते आहे साबुदाण्याने. चला शेंगदाण्याची भरड झालेली आहे.
आपल्याकडे आता मिक्सर आलेला आहे, तेव्हा आई पाट्यावर वाटायची आणि काही अशी शेंगदाण्याची भरड वगैरे काही करायची नाही, कारण मला आठवतं माझ्या बालपणीमध्ये आई शेंगदाण्याची भरड वगैरे काही करायची, अख्खे शेंगदाणे असले नसले, कारण घरामध्ये असायचे कधी कधी नसायचे शेंगदाणे, म्हणून जे असलं घरामध्ये ते टाकायचे आणि त्याचं उसळ बनवायचं. अतिशय चविष्ट उसळ बनायचं. आपण एवढं साहित्य टाकतोय तरीसुद्धा आपलं त्या पद्धतीचं त्यावेळेस जसं रुचकर लागायचं तसं आत्ताच्या ज आत्ताच्या ह्याच्यामध्ये तसं उसळ मिळत नाही आपल्याला, पण तरी असं जे असेल ते आपण ज्या पद्धतीने असतं त्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करतो. चला, थोडासा बटाटा व्हायचा आहे, परत अजून थोडा वेळ झाकून ठेवते आहे. तोपर्यंत हा साबुदाणा आहे, साबुदाण्यामध्ये मी ते आता शेंगदाणा जे आहे ते मिक्स करून घेते. प्रजित नाही आहे आता, नाही तर प्रजित जर असला तर तो मध्ये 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 लुडबुड लुडबुड करतो, तो तो काही कामं करू देत नाही आम्हाला. तसं शांत आहे, तसं त्रास देत नाही तो, बिलकुल खूप शांत आहे, फक्त चालतोय तो आता ॲक्टिव्ह झालेला आहे, तर त्याच्यामुळे त्याच्याकडे फारसं लक्ष द्यावं लागतं, खूप लक्ष द्यावं लागतं. त्याच्यामुळे माझं प्रियेश घरी आता सुट्ट्या आहे तर थोड्या बऱ्यापैकी तो बघतोय. माझे सासरे आहे पण ते खूप म्हातारे आहे, त्याच्यामुळे त्यांच्याच्याने पण बघणं होत नाही आणि त्यांच्याकडे धावणं होत नाही त्यांच्याच्याने, तर मलाच बघावं लागतं, मलाच घरचे कामं करावं लागतं, त्यातल्या त्यात अभ्यासाची तयारी असते, बरंचसं काम असतं. झालं का खाऊ? झालं, पहिला पोटोबा झाला, शेंगदाणे गूळ दिले त्याला, आता हा दुसऱ्या पोटोबाची तयारी करते. <laughs> चला, आपल्या बऱ्यापैकी आपला आता बटाटा झालेला आहे. <laughs> चला, बऱ्यापैकी आता आपला हे बटाटा झालेला आहे. मी थोडंसं तिखट टाकून घेतलं याच्यामध्ये, आता याच्यामध्ये साबुदाणा सोडते आहे. छान मिक्स केलं नाही. तिखट उसळ कसं गोड खाऊशा वाटत नाही, तिखट खाल्लं की दोन ग्लास पाणी सुद्धा जातं, तर म्हणून प्रियेशला सुद्धा तिखटच उसळ आवडतं. आमच्याकडे दही खूप छान मिळतं, खूप छान दही असतं. तर दही आज दहीवाले आलेले नाही, पण निंबू वगैरे असलं की आणखी छान वाटतं, पण असं निंबू पण सुद्धा घरी नाही आहे, म्हणून मग आता उसळच बनवते. थोडंसं पाण्याचा शिडकावा मारते यावरती, म्हणजे थोडंसं मऊसूत होते.
आणि पाच मिनिटासाठी आता याला झाकून ठेवते. चला झाकून होते आहे तोपर्यंत तोपर्यंत थोडंसं ब्रेक. चला तर आता इथे आपली उसळ झालेली आहे. छान उसळ झालेली आहे. आता मी सुद्धा नाश्ता करते आणि त्याला सुद्धा देते, कारण माझा सुद्धा नाश्ता व्हायचा आहे. स्वच्छ करून ठेवते, कारण कसं होते मग परत आपल्याला सगळं नियोजन करावं लागतं, सगळं स्वच्छता करावं लागतं. मग काय होतं नंतर खाल्लं पिल्लं की खूप कंटाळा येतं. म्हणून आधी आता मी स्वयंपाक केला आहे आणि कारण आमचे जेवण होतं, जेवणाला खूप उशीर होतो, जेवणाला आम्हाला तीन वाजता, तर त्याच्यामुळे काहीतरी पोटात टाकावं लागतं कारण भूक लागतं. तर मग हे गेले सकाळी नाश्ता करून, माझाच नाश्ता व्हायचा राहिलेला होता, तर आता मी पण नाश्ता करते. कोण आलं? चला आता आम्ही नाश्ता करणार आहोत. प्रजी प्रियेशसाठी उसळ केलं आणि ही मी आता मोठ आणि पराठा केलेला होता सकाळी, तर तो खाणार आहे. आणि आता नाश्ता करायच्या अगोदर माझी थोड्या वेळा आधी माझी मैत्रीण आली होती, तिने ही कैऱ्या आणलेल्या आहेत. काही कैऱ्या आम्ही इथे कट केलेल्या आहेत, मस्त खाल्लेल्या आंबट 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 कैरी लागतो. आणि थोडे चणेसुद्धा तिने दिलेले आहेत. तर चला नाश्ता करते आता. करणार आहोत. तर थोडंसं मीठ घेते. सगळ्यात पहिले याची टेस्ट पाहते. कैरी या तुम्ही पण कैरी खायला. तू खातो?
अरे वा.
लहानपणी खूप कैऱ्या खायचो, पण आता जास्त कैऱ्या खाणं होत नाही. ते जास्त आंबट नाही आहे मला, पण आधी जेव्हा लहान असेल तर खूप आंबट आंबे खायचो, म्हणजे असे मिठासोबत कचर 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 खाण्यात जायचं. पण हे जास्त आंबट नाही हा आंबा, पण तरीसुद्धा थोडंसं आंबट तोंडात गेलं जातं कशी तरी कचकच कचकच वाजायला सुरुवात होते. तर असा हा आंबा माझ्या मैत्रिणीने आणलेला आहे आणि ही मी मोठ आणि पराठ्याबरोबर ही खाते आहे. तर तुम्ही पण या नाश्ता करायला. चला भेटूया नंतर.
Bye bye.
Bye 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 Priyesh, bye.
Bye.